यावर्षी कार्तिक एकादशी 2 दिवस आहे, म्हणजेच 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबर. खूप जणांना प्रश्न पडलेला आहे, कार्तिक एकादशी कधी करायची, 1 नोव्हेंबरला की 2 नोव्हेंबरला? चला तर आपण पाहूया. कार्तिक एकादशीला देवउठणी एकादशी असंही म्हणतात. हा दिवस म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. असं म्हणतात, देव उठला की संसार उठतो, म्हणजेच देवही थोडी विश्रांती घेतो. जसं आपल्याला विश्रांतीची गरज आहे तसं देवालाही विश्रांतीची गरज आहे आणि मग पुन्हा भक्तांसाठी जागतो. हा दिवस खरं तर आपल्यातील श्रद्धा जागी करणारा असतो. आता एकादशी म्हणजे काय, यात नवल काय आहे? एकादशी म्हणजे काय अर्थ सांगते, चला. एकादशी म्हणजे चंद्राच्या 11व्या तिथीचा दिवस. महिन्यात 2 एकादशी येतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या दिवशी उपवास करणे, ध्यान करणे, नामस्मरण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशी म्हणजे फक्त अन्नावर नियंत्रण नव्हे, तर मन, वाणी आणि विचारावर नियंत्रण ठेवणे. म्हणूनच हा दिवस आत्मशुद्धीचा दिवस असतो. याला आपण देवउठणी एकादशी म्हणतो. तर देवउठणी एकादशी म्हणजे काय, याचं महत्त्व एवढं काय आहे, पाहूया आपण. आषाढी एकादशीला भगवान विष्णू झोपी जातात. 4 दिवस ते विश्रांती घेतात आणि त्यानंतर कार्तिक एकादशीला उठतात. हा दिवस म्हणजे देवांच्या जागृतीचा दिवस. या काळात चातुर्मास म्हणतात. या काळाला चातुर्मास म्हणतात. या काळात लग्न, गृहप्रवेश अशी कोणतीही शुभ कार्य होत नाहीत. आणि मग कार्तिकी एकादशीला देव जागे होतात आणि पुन्हा सृष्टीत मंगल कार्य सुरू होतं. हा दिवस म्हणजे एक नवा आरंभ आपल्या भक्तीचा आणि आनंदाचा. म्हणजेच मंगल कार्य सुरू होतं म्हणजे साखरपुडा, लग्न, त्यानंतर गृहप्रवेश यांसारखे मोठमोठे शुभ कार्याची म्हणजे यासारखे मोठमोठे शुभ कार्याचे प्रारंभ होते. या दिवशी लोक सकाळी लवकर उठून स्नान करतात, घर स्वच्छ ठेवतात आणि देवाची पूजा करतात. विष्णूला तुळशीची पाने अर्पण केली जातात. तुळशीजवळ दीप लावला जातो, आरती केली जाते आणि दिवसभर विठ्ठलाचं नाम घेतलं जातं. दिवसभर विठ्ठलाचा गजर होतो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नामघोषात पूर्ण अवघं विश्व आपलं सामावतं. तुळशी आणि भगवान विष्णू यांचा विवाह होतो. तुळशीला नवरीप्रमाणे सजवलं जातं. चोळी, साडी, कुंकू, फुले इत्यादींनी त्याची ओटी भरली जाते आणि शालिग्राम म्हणजेच विष्णूचं रूप मानलं जातं. हा विवाह म्हणजे शक्ती आणि निसर्गाचा संगम आहे. तुळशी विवाहानंतर शुभ कार्य पुन्हा सुरू होतात. म्हणून लोक म्हणतात की देव उठला म्हणजे संसार उजळला.
आनंदी तयारी चालते आणि वातावरण भक्तीने भरवून जातो. महाराष्ट्रात या दिवशी भक्तीचं महासागर वाहतं. पंढरपूर, आळंदी, देहू या ठिकाणी हजारो वारकरी एकत्र येतात. टाळ झांज वाजवतात, कीर्तनं चालतात आणि सर्वत्र हरिनामाचा गजर होतो. त्या क्षणी भक्तीचा जो आनंद मिळतो तो आपल्या शब्दात सांगता येत नाही. तो फक्त अनुभवायचा असतो. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्या ओठावरील नामस्मरण आणि भक्तीच्या आणि विठ्ठलाच्या प्रेमाने भरलेलं वातावरण, या सगळ्यातूनच खरंच देवउठणी जाणवते. आता उपास म्हणजे काय? उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं नाही, तर शरीराला विश्रांती देणं आणि मनाला स्वच्छ करणं. या दिवशी मन एकाग्र होतं, विचार निर्मळ होतात. वैज्ञानिकदृष्ट्याही एकादशीचा उपवास खूप फायदेशीर आहे. त्यामुळे पचनक्रिया सुधारते, शरीर हलकट राहतं आणि मनात सकारात्मकता निर्माण होते. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही तो भक्ती वाढवतो आणि आत्म्याला शांती देतो. म्हणूनच कार्तिकी एकादशीचा उपवास हा केवळ धार्मिक नव्हे, तर आरोग्यदायी आणि मानसिक संतुलन राखणारा मार्ग आहे. आता आपण कार्तिकी एकादशीला उपवास का करतात यामागची एक छोटीशी कथा मी सांगत आहे. एकदा एका गरीब शेतकऱ्याने ठरवलं होतं की या कार्तिकी एकादशीला मी मनापासून उपवास करणार आहे. तो दिवसभर भजन करतो, देवांचं नाम घेतो, रात्री जागरण करतो, डोळ्यात अश्रू, पण मन भक्तीनं भरलेलं. त्या रात्री स्वप्नात विठ्ठल त्याला भेटतो आणि म्हणतो, तू माझ्यावर श्रद्धा ठेवलीस म्हणून मी जागा झालो. त्या दिवसानंतर ना त्या गरीब शेतकऱ्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं. त्याला उमगलं की देव झोपलेला नसतो, तो आपल्या श्रद्धेत लपलेला असतो. हाच देव उठण्याचा खरा अर्थ आहे. देव बाहेर नाही, तर तो आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. फक्त आपण त्याला जाणता आलं पाहिजे. मित्रांनो, या दिवशी काही सोपी पण अर्थपूर्ण गोष्टी कराव्या जे मी तुम्हाला आता सांगत आहे. यामुळे घरातील वातावरण एकदम भक्तिमय आणि प्रसन्न राहील. सकाळी लवकर उठून स्नान करा, विष्णू आणि तुळशीची पूजा करा, उपास ठेवा. शक्य नसेल तर फळाहार करा. संध्याकाळी दीपदान करा, रात्री भजन आणि नामस्मरण करा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला पारणा करा. या सर्व गोष्टीमुळे मन प्रसन्न होतं आणि घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते.
देवउठणी एकादशी आपल्याला एक सुंदर संदेश देते की प्रत्येक माणसात देव आहे, फक्त आपल्याला ओळखता आले पाहिजे. कधी कधी तो झोपलेला असतो, पण आपण त्या भक्तीने जागं करायचं. हा दिवस म्हणजे आपल्या आयुष्यात प्रकाश आणण्याचा दिवस आहे. जिथं अंधार आहे तिथं श्रद्धेचा दीप लावण्याचा दिवस म्हणजेच देवउठणी एकादशी. आपल्या मनातल्या देवाला जागं करून जीवनात नव्या उत्साहाने पुढे जाण्याचा दिवस म्हणजेच कार्तिकी एकादशी. तर मित्रांनो, ही कार्तिकी एकादशी फक्त सण नाही, तो आहे भक्तीचा प्रवास, आत्मशुद्धीची संधी. आणि आजच्या दिवशी एक दीप लावा, मनापासून विठ्ठलाचं नाम घ्या आणि सगळ्यांनी मिळून जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल हा नामघोष करा, जप करा. यामुळे मी सांगितल्याप्रमाणे आत्ता तुम्ही जर हा व्रत केलात, कार्तिकी एकादशीचं विशेष महत्त्व तुम्हाला समजलं तर कार्तिकी एकादशीला तुम्हाला फलप्राप्ती होईल. घरातील वातावरण एकदम सुखदायक आणि प्रसन्न भक्तिमय राहील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर तुम्ही मी सांगितलेल्या गोष्टी करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हाला ह्या कार्तिकी एकादशीबद्दलचं महत्त्व समजलंच असेल. अशाच प्रकारे मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.